आज गाईज संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही चाललो आहोत इंद्रीवर. इंद्रीचा निसर्गरम्य वातावरण पाहू शकता तुम्ही.
चप्पल
आणि मला वाटतं मी पण ढेपाळलो आता. रा रस्ता पाहू शकता तुम्ही, खूपच वाईट परिस्थिती आहे न. आमची मंडळी सर्व दमलीत आणि आमची गाईड पुढे चाललेत, पाहू शकता तुम्ही.
बघ नाही तर तू पाशील.
आमची गाईड चाललेत, ते आम्हाला गाईड करतात. आणि आमची छोटी टिल्लू हे बघा,
तू बघ आई.
बाय करते ना, बाय कर, बाय कर ना.
हाय कर. पाहू शकता इथले डोंगर, झाडे झुडपं पाहू शकता किती घनदाट जंगल. आणि इथं मला वाटतंय वाघ, हत्ती, घोडे सर्व बघायला भेटतात.
कधी वाचा.
मला वाटतंय ते आता बहुतेक ते आराम चालू आहे बहुतेक असं वाटतंय मला. नंतर दिसले तर तुम्हाला दाखवूच नक्की. मी एक डोंगर तर चढूनच झाला आणि आता हा दुसरा डोंगर. वाट पाहू शकता तुम्ही, घाट, घाटासारखी वाट. आणि थकलेले आमची मंडळी पाहू शकता तुम्ही.
हाय हाय कर ना.
ती बघ ती मंडळी काय भातावरच.
हाय बाय. मेरी
तर गाईज पाहू शकता तुम्ही पावसातली मिरी, हे बघा वेलवेट
वाव
वेलवेट हात लाव सोनू, हात लाव.
मिलवे
वेलवेट तो
हम्म.
किती भारी आहे बघा, हे बघा.
मिरे
थांब माऊ,
मावशी बघू ना माझ्या हातात चालेल, मस्त चालेल.
ते बघ चालेल बघ, लय भारी. पहिल्यांदाच आली ना.
सरळ ना एका ती दिवसां
हम्म, चला.
तर पाहू शकता आमची वयोनिशी परिस्थिती खूपच वाईट झाली, काय बोलू शकत नाही आता.
डंपर आलं डंपर.
दे धक्का चालू आहे प्रियंकाचा आणि ओनिसचा, पाहू शकता
बाबा
पाहू शकता बघा तुम्ही निसर्गरम्य वातावरण.
होली
थांब नंतर घेता.
या नको नाही नको
तर गाईज पाहू शकता तुम्ही इंद्रीच्या डोंगरावरून आमचा घारापुरी बेट पाहू शकता ना, बाजूला जैन पेटी
अजून नकोच.
शकता तुम्ही, भुवनेश्वर माता मंदिर. आणि फायनली बहुतेक पोचलो आम्ही. आणि समोर पाहू शकता तुम्ही मंदिर देवीचं. तर पाहू शकता तुम्ही देवीचं मंदिर. आणि आपली मंडळी भरपूर थकलेली, जसं आईचं मंदिर दिसला तसं सर्वांचा थकावट दूर झाला जायला ना.
आता जाऊन बसू.
तर पाहू शकता तुम्ही थंड वातावरण आणि आमचे भाऊजी लाल भरक टमाटासारखे झालेले पाहू शकता. भरपूर रागावले, आम्ही लेट झालो तर. आणि आता आमच्या मेवणीस काही बोलूच नका, तवा तापलाय जाम.
कुत्रा बघा नमस्कार करतोय.
नमस्कार करताना
हा, आली दमली.
बस. तर
हाय गया.
आमची मंडळी अगोदर चाललेली आहेत, पाहू शकता आमची आई आणि आम- माझी मेवणीस. आईचं मंदिर तर पाहू शकता तुम्ही आईचं मंदिर. आणि आपण गाभाऱ्यात प्रवेश करतो. तर फायनली येऊन आईचं दर्शन घेतलेलं आहे. तर आमची मंडळी बघा,
हो.
मला वाटतं ते फोर व्हीलर घेऊन आले ना, आम्ही चालत म्हणजे आईच्या दर्शनाला यावं तर पायीच यायचा, ते गाड्यांवर कधी जायचं नाही, त्याच्याने लवकर दर्शन भेटत पण नाही.
आपली बोरिंगचे पण शूटिंग सगळे. हा हा बरोबर, नुसता चालत जावं पट्टे आपल्याला.
पाहू शकता आमच्या आईने कटकट लावली. मला वाटते ते आमच्यावर भरपूर वैतागले आहेत, कारण का मी गेलो होतो गाडी केस करायला, तर त्या बोलतात का आजच टाइम होता का असा तसा, तर आज पण काही बोलू शकत नाही. आणि माझी मेवणी यांचं काही बोलूच नका, ती खाल्ली बोलतात तिखट जाम मसाला.
ती तर भरपूर तिखाळली.
तर मला वाटतंय
बाबा
कलव्याचा मिरच्या घेऊन आलत्या, त्यांचा मसाला या.
मावशी रगट रगट
तर गाईच खरं मंदिर बघायला गेलं तर हा आहे एकवीरा आईचं मंदिर आणि तिथेच आम्ही चाललो सर्वजण पाय पडायला. आणि इथला रस्ता पाहू शकता तुम्ही कसा आहे तो.
खाली नाही साठ.
तर स सगळ्यांनी जरा सावकाश या.
हा चप्पल काढ ना तू.
आईचं मंदिर, जुनं मंदिर पाहू शकता तुम्ही आईचं.
बाबा पहिला दर्शन याने जातला.
पाहू शकता आमची सर्व मंडळी आणि आमचा डॉन.
ये.
नको माझं पाय कापतान.
पाहू शकता तुम्ही पांडवकालीन खांब पाहू शकता, खांब पाहू शकता तुम्ही. हे बघा, चालून चालून थकून आता बघा श्रीखंडपुरी आणि काय बोलून फायदाच नाही आता, पाहू शकता तुम्ही.
कवी तुला देशाच्या वर मी कवी तुला दिला. माऊली काय मला कोण प्रसन्न काय हे?
तर काय आता चाललो आम्ही घरी आणि उशीर पण खूप झालाय आणि पूर्ण ढग पाहू शकता तुम्ही, पूर्ण ढगाळ वातावरण झालं आणि पाऊस कधी पडेल सांगायची काहीच गॅरंटी नाही. त्यामुळे आम्ही आता घरचा प्रवास चालू केलाय. ही आमची मंडळी पाहू शकता तुम्ही. ऑलमोस्ट आता उतरलो आम्ही खालती, आता थकली बहुतेक जण. आता घरात जाऊनशी मला वाटते, मला नाही समजत काय जेवण पाणी बनवतील. बहुतेक आम्हालाच जेवण ब- बनवायचं लागेल, नाही तर आम्हाला उपाशी झोपायचं लागेल आज. पवनीच सगळे बोलून फायदा नाही आमचे. काय तर आम्ही आता फायनली आलो खालती रोडवर आणि आता आम्ही चाललो घरी. तर thank you.
मला वैष्णोदेवीची आठवण आली.